हॅलो डिअर स्टुडंट, सर्वांचं Kalpataru Pattern मध्ये मी अजय कांगोणे तुमचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये अत्यंत महत्त्वाचा कन्सेप्ट म्हणजे त्याला आपण या ठिकाणी कोडिंग आणि डिकोडिंग या ठिकाणी बघणार आहोत. यामध्ये तुम्हाला N M M S परीक्षेमध्ये एक प्रश्न येतो आणि त्या प्रश्नावर आधारित तुम्हाला सब क्वेश्चन येतात. म्हणजे तुम्हाला एका प्रश्नावर तुम्हाला जवळपास तीन ते चार मार्क मिळवून देणार हा कन्सेप्ट आहे. तर व्यवस्थित व्हिडिओला बघा. आणि मी या ठिकाणी सगळ्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की ज्या विद्यार्थ्यांनी अद्याप N M M S परीक्षेची तयारी केली नाही, सुरुवातही केली नाही, त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी परीक्षेची सुरुवात करा. आणि ही सुरुवात करण्यासाठी Kalpataru Pattern हे तुम्हाला या ठिकाणी प्लॅटफॉर्म देत आहे, जेणेकरून तुम्ही या ठिकाणी अभ्यासाच्या प्रवाहामध्ये राहा. सर्व पालकांना सुद्धा माझी या ठिकाणी विनंती आहे की एकदा तुम्ही नक्कीच Kalpataru Pattern जे काही व्हिडिओ तुमच्या मुलांकरिता तयार करत आहे त्यांना सुद्धा अवश्य बघा आणि त्या आपल्या पाल्याला सुद्धा सजेस्ट करा की त्यांनी एकदा बघावं. तुम्हाला सुद्धा लक्षात येईल की N M M S मध्ये जे काही प्रश्न विचारले जातात या परि-, प्रश्नाला जर तुम्ही बघितलं तर आगामी येणाऱ्या जेवढ्या काही स्पर्धा परीक्षा येतात, पोलीस भरती, वनरक्षक, ग्रामसेवक, तलाठी, गड ड या सगळ्या परीक्षेमध्ये हे सेम प्रश्न असतात, जेणेकरून शालेय स्तरापासूनच आपला पाल्य या ठिकाणी या ठिकाणी शासकीय सेवेतील नोकऱ्यांची या ठिकाणी तयारी करू शकतो आणि आपल्याला या ठिकाणी स्वतःला अपडेट करू शकतो. चला तर या ठिकाणी Coding–Decoding वर आधारित आपल्याला या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा कन्सेप्ट आपण या बघूया बुद्धिमत्तेवरील. तर पहिला या ठिकाणी चला लास्ट टाइम लवकर आपले सबस्क्रायबर या ठिकाणी चांगल्या प्रकारे अपडेट होत आहे, म्हणजे या ठिकाणी पालकांना आणि विद्यार्थ्यांना आपला कंटेंट चांगला वाटत आहे. अशाच कल्पतरूच्या सोबत या प्रवासामध्ये सोबत राहा, जेणेकरून आम्हाला सुद्धा कॉन्फिडन्स येईल. चला तर या ठिकाणी बघा, व्यवस्थित सर्व प्रश्न वाचून घ्या, कारण या एका प्रश्नावर आधारित तुम्हाला हा दुसरा प्रश्न, हा तिसरा प्रश्न, हा चौथा प्रश्न आणि हा पाचवा प्रश्न, म्हणजे एकाच या टेबलवरून तुम्हाला पाच प्रश्न सोडवायचे आहेत. मग हे प्रश्न सोडवत असताना तुम्हाला सर्वात पहिले या ठिकाणी व्यवस्थित बघा काय म्हणते, खालील प्रश्नात स्तंभ एक आणि स्तंभ काही शब्द दिलेले आहेत स्तंभ एक मध्ये आणि स्तंभ दोन मध्ये त्याचे सांकेतिक अंक दिलेले आहेत. काय म्हणते, स्तंभ एक मध्ये काही शब्द आहेत आणि स्तंभ दोन मध्ये काय आहे, त्याचे सांकेतिक त्याचे अंक आहेत, म्हणजे कोडिंग मध्ये केलेलं आहे. आणि पण ते स्तंभ एकच्या शब्दातील अक्षराच्या क्रमाने असतीलच असे नाही, त्यांचं म्हणणं आहे. इथं या ठिकाणी T E A R tear हा शब्द आहे, असं नाही की म्हणजे टी साठी मग एट वापरला, ई साठी हा सिक्स येईल, ए साठी टू येईल, आर साठी थ्री येईल, असं नाही होणार. त्यांच्यामध्ये हा जो क्रम आहे हा जंबल्ड राहू शकतो, मागे पुढे राहू शकतो. तर आपल्याला करायचं काय, या सांकेतिक भाषेमधून या ठिकाणी व्यवस्थित टीचे टी साठी आपण कोणता संकेतांक वापरणार, ई साठी काय आहे, ए साठी काय, एल साठी काय, के साठी काय, याला आपल्याला काढायचं आहे. ते काढल्यानंतर आपल्याला या ठिकाणी P R E A K या शब्दाचा इकडे कोणता कोड सापडतो तो शोधायचा आहे. मग सगळ्यात पहिले पहिले सगळ्या विद्यार्थ्यांनी लक्ष द्यावं बाळांनो, स्टेप बाय स्टेप लक्षात घ्या की आपण या ठिकाणी करत काय आहे. पहा, अशा प्रकारचा प्रश्न तुमच्या समोर आला, तुम्हाला या चार्टला सोडवण्यासाठी जवळपास या ठिकाणी तुम्ही नव्वद ते शंभर सेकंद द्या, म्हणजे एक ते दीड मिनिटं तुम्ही या ठिकाणी अप्रॉक्सिमेटली वापरा, जेणेकरून पुढचे जे पाच प्रश्न आहेत तुम्ही दहा दहा सेकंदामध्ये सोडवता, त्याला जास्त काही प्रॉब्लेम नाही. चला तर स्तंभ एक मध्ये इथं करायचा फक्त कंपॅरिझन, तुलना करायची आहे. काय करायची आहे? तुलना. पहिला बाळांनो, कुठलेही दोन शब्द घ्या त्याची तुलना करा. विशेषतः असे शब्द घ्या त्यांच्यामध्ये कमीत कमी जे लेटर आहेत ते मॅच करतील किंवा कॉमन सापडतील. पहा, मी सुरुवातीला हे दोन शब्द घेतो, T A L K talk आणि एन ई टी नेट, हे दोन शब्द घेतले. तुम्ही करायचं काय, याच्यामध्ये कॉमन जो असणारा लेटर आहे ते शोधा. तुम्हाला असं लक्षात येईल या शब्दात आणि या शब्दात फक्त कॉमन कोण आहे, टी आहे. कोण कॉमन आहे? टी. मग या दोघांशी रिलेटेड जे कोडिंग केलेली आहे, मग या नऊ आठ सात दोन आणि दोन तीन पाच याच्यामध्ये जसं या दोन शब्दांमध्ये तुम्हाला टी कॉमन सापडला, या नंबर्समध्ये कोणता अंक कॉमन सापडत आहे तुम्हाला या ठिकाणी टू कॉमन सापडत आहे. मग या ठिकाणी लक्षात घ्या की जो टी आहे त्या टी साठी येणारा जो कॉमन अंक आहे तो कोणता सापडणार आहे तुम्हाला या ठिकाणी दोन सापडणार आहे. क्लिअर झालं इथपर्यंत? चला क्लिअर झालं, पुढे चालूया बाळांनो. आता पुढे चला, आता पुढची या ठिकाणी एन ई टी आहे आणि हा शब्द घ्या, म्हणजे या ठिकाणी हा चौथा आणि पहिला, तुम्ही कोणत्याही शब्दांची कंपॅरिझन करू शकता, मी माझ्या पद्धतीने करत आहे, तुम्ही तुमचे सुद्धा लॉजिक लावू शकता. एन ई टी हा एक शब्द घेतला, पी यू आर एन हा एक शब्द घेतला, याच्या दोघांमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला कोणतं लेटर कॉमन सापडत आहे, तुम्हाला या दोघांमध्ये एन हा कॉमन सापडत आहे. मग यांच्याशी रिलेटेड असणारे जे कोडिंगमध्ये काय सांकेतिक संख्या कोणत्या आहेत तर बघा, जसं या दोघांमध्ये फक्त एन कॉमन सापडला तर दोनशे पस्तीस आणि पाच सहा चार एक याच्यामध्ये कोण सापडला तर पाच कॉमन सापडला. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी एन साठी जो येणारा शब्द आहे तो पाच आहे. क्लिअर झालं इथपर्यंत? चला पुढे जाऊ. आता या ठिकाणी चला बाळांनो, दोन आपल्याला या ठिकाणी मिळाले. चला नेक्स्ट घ्या. आता जर पाहिलं तर एन ई टी याच्यामधला मला एन मिळाला, मला टी मिळाला. चला आता ईचं ईचं कॅल्क्युलेशन काढणं सोपं आहे. पहा एन ची व्हॅल्यू आपल्याला या ठिकाणी किती मिळालेली आहे रे? पाच मिळालेली आहे. मला टी ची व्हॅल्यू किती मिळाली? दोनची. मग राहिलं कोण इथे? ई राहिला. मग ई बाकी आहे, तिथे ईच्या जागी काय घेऊ शकतो आपण या ठिकाणी? तीन येणार. म्हणजे या ठिकाणी ई ची व्हॅल्यू आपल्याला मिळालेली आहे तीन. क्लिअर झालं? ई ची व्हॅल्यू आपल्याला मिळालेली आहे तीन. चला पुढे नेक्स्ट, एक एक करून या ठिकाणी पहिले व्यवस्थित याची कोडिंग सॉल्व्ह करायची, नंतर जाऊया. आता या, आता T E A R, T ची सापडली, ई ची सापडली, आता ए आर राहिला. चला आता या दोघांमध्ये कंपॅरिझन करा, पहिल्या आणि दुसऱ्यामध्ये. तुम्हाला टी कॉमन सापडतो का? नाही आहे. या दोघांमध्ये ई आहे का? नाही आहे. याच्यामध्ये ए आय आहे का? नाही. याच्यामध्ये कॉमन आहे आर. कॉमन कोण आहे? आर. तर या दोघांमध्ये कॉमन आर आहे, तर या दोघांमध्ये कॉमन कोण सापडायला? तर सिक्स सापडायला. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर आर साठी जी तयार होणारी व्हॅल्यू आहे ती सिक्स आहे. क्लिअर? आर साठी तयार होणारी व्हॅल्यू किती आहे? सिक्स आहे. आता पहा, तुम्हाला टी ची सुद्धा व्हॅल्यू मिळालेली आहे. तुम्हाला टी ची व्हॅल्यू किती मिळाली रे? दोन मिळाली. तुम्हाला या ठिकाणी ई ची व्हॅल्यू किती मिळाली रे? तीन मिळाली. आता आर ची सुद्धा मिळाली. इथं उरला कोण? इथं एक उरला, ए उरला, ए. मग ए उरला म्हणजे बाकी कोण आहे इथं? आठ आहे. कारण टीच्या जागी दोन आलं, आरच्या जागी सहा आलं आणि या ठिकाणी ईच्या जागी तीन आलं. राहिलं फक्त किती? ए. एच्या जागी कोण येणार या ठिकाणी? आठ येणार. मग ए ची व्हॅल्यू किती होणार आहे या ठिकाणी? आठ. चला पुढे चला. आता कोणकोणते शब्द क्लिअर झाले? हा नीट पूर्ण सापडला, टी ची व्हॅल्यू सापडली, ई ची, ए ची सापडली, आर ची सापडली, हे सुद्धा क्लिअर झाला. आता तुम्ही जर पाहिलं तर टी ए एल के म्हणजे मला या ठिकाणी टी ची सुद्धा व्हॅल्यू मिळाली, ए ची सुद्धा मिळालेली आहे. आता या ठिकाणी आर ची आहे, या ठिकाणी एन ची आहे, बाकी कोणती आहे? तुम्ही जर पाहिलं तर पी आणि यू ची व्हॅल्यू राहिली, पण पी जर पाहिलं तर फक्त याच शब्दामध्ये आहे, यू जर पाहिलं तर फक्त याच शब्दामध्ये आहे. चला या शब्दाचे दोन अंक बाकी आहे, या शब्दाचे कोणते? चार आणि एक सुद्धा बाकी, एक बाकी आहे. म्हणजे होणार काय? पहा इथे लक्ष द्या. जो पी आहे, एक तर त्या पी साठी चार किंवा एक असेल, किंवा तो जो यू आहे त्याच्यासाठी चार किंवा एक असेल. अजून कन्फर्म झालेलं नाहीये. वरचे कन्फर्म झाले, हे कन्फर्म होणं बाकी आहे. खाली यल, यल फक्त या ठिकाणी याच शब्दामध्ये आहे आणि के सुद्धा याच शब्दामध्ये आहे. मग या दोघांसाठी राहिलं कोण इथं? आठ कटलेला आहे, दोन कटलेला आहे, राहिलं कोण? नऊ आणि सात. म्हणजेच यल साठी एक तर नऊ असेल किंवा सात असेल आणि के साठी सुद्धा एक तर नऊ असेल किंवा सात असेल. अजून कन्फर्मेशन मिळालेलं नाहीये. चला पुढे जाऊया. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता बघा, या प्रश्नामध्ये जो शब्द आलेला आहे P R E A K, याच्यामध्ये सुरुवातीला पी आहे. सुरुवातीला कोण आहे बघा, सुरुवातीला या ठिकाणी पी आहे. मग सुरुवातीला जर पी असेल तर पी म्हणजेच काय, एक तर चार असेल, एक तर चार असेल किंवा एक असेल. मग इथं शोधा ऑप्शन मध्ये, इथं चार आहे का सुरुवातीला, कुठं नाही आहे, फक्त एक आहे. म्हणजे आपण या ठिकाणी पी ची व्हॅल्यू फायनल काय समजणार, एक समजणार. जर या ठिकाणी पी ची व्हॅल्यू जर या ठिकाणी एक असेल तर यू ची व्हॅल्यू किती असेल रे, या ठिकाणी चार असेल. समजलं का? चला क्लिअर झालं. म्हणजे पी च्या जागी या ठिकाणी काय येणार, वन येणार. नंतर आर, आरच्या जागी काय येणार, सिक्स येणार. नंतर आलेला ई, ईच्या जागी काय किती येणार आहे, थ्री येणार आहे. एच्या जागी एट येणार आहे. आता राहिला प्रश्न के चा. आता एल आणि के मध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे. के आहे म्हणजे के च्या जागी एकदा नाईन पाहिजे किंवा सेवन पाहिजे. तुम्ही जर इथं ऑप्शन चांगल्या प्रकारे चेक केले तर सगळ्या ऑप्शनच्या शेवटी किती आहे, नाईन आहे. म्हणजे या ठिकाणी के ची व्हॅल्यू किती होणार आहे, नाईन होणार आहे. आणि या ठिकाणी एल ची व्हॅल्यू किती होणार आहे, सेवन होणार आहे. या पद्धतीनं मग आपल्याला या ठिकाणी के ची व्हॅल्यू किती मिळाली आहे, नाईन मिळाली. ऑप्शन चेक करा, one six three eight nine, one six three eight nine option क्रमांक दोन हे आपलं करेक्ट उत्तर आहे. क्लिअर झालं विद्यार्थी मित्रांनो? आपण हा पहिले स्तंभ, जो स्तंभ एक आहे, स्तंभ दोन आहे, दोन्ही कॉलम आपण प्रॉपर वेने या ठिकाणी डिकोड केलेले आहे. आपल्याला प्रत्येक लेटरची या ठिकाणी व्हॅल्यू मिळालेली आहे. आता पुढचे प्रश्न सोडवणं खूप सोपं आहे, व्यवस्थित लक्ष द्या. पुढचे प्रश्न सोडवणं अत्यंत सोपं आहे. चला चलो नेक्स्ट. ठीक, आता बघा आपल्या